सणासुदीचे दिवस सुरू होतात, आपली पण घाईगडबड सुरू होते, मज्जा मस्ती, त्याचप्रमाणे कामं भरपूर असतात आणि थकायला तर होतंच, पण काही गोष्टी अशा असतात ज्या आपण थोड्याशा फॉलो केल्या की थोडी आपली स्वतःची चिडचिड कमी होईल. तर त्या कोणत्या आहेत, चला मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात न-, महत्त्वाची नंबर एक गोष्ट ती म्हणजे आता समजा अनंत चतुर्दशी आहे, अ, तेव्हा बाप्पांचं विसर्जन असतं, आपल्याकडे पाहुणे येतात आणि मस्तपैकी आपण तयारी करतो. तर काय करायचं, दोन तीन दिवस आधी किंवा गणपती सुरू म्हणजे आता सुरू झालेलेच आहेत, पण आधी, अ, कोणताही सण सुरू व्हायच्या आधी डिसाईड करून घ्यायचं की मला ह्या सणाला कोणती साडी घालायची आहे. बरं, ही साडी घालायची आहे, मग ती ड्रायक्लीन करायची गरज आहे का, किंवा तिला रोल प्रेस इस्त्रीला द्यायची गरज आहे का, तर हे कामं थोडेसे आधी करून ठेवायचे. किंवा जे मला ब्लाऊज घालायचं आहे त्याची मला फिटिंग होत आहे का, किंवा तिला उस अल्टरची गरज आहे, उसवायची गरज आहे, ह्या गोष्टी बघायच्या आणि तो सेट काढून ठेवायचा की हा ब्लाऊज, त्याच्यावरचं हे परकर आणि ही साडी. आणि त्याचबरोबर त्या, त्याला आपण कोणत्या बँगल्स मॅचिंग घालणार आहोत. नाहीतर काय होतं, आपल्याकडे असतं सगळं कपाटामध्ये, पण, अ, वेळेवर आपल्याला एक गोष्ट सापडत नाही, नाहीतर मग आहे त्याच बांगड्या आपण घालतो किंवा मग आहे त्याच गोष्टी आपल्याकडून घातल्या जातात. म्हणून मग सेट करून ठेवायचा की साडी, त्याच्यातलं ब्लाऊज, अम, त्याच्यानंतर पेटीकोट, परकर जे पण असेल, आणि त्याचप्रमाणे ज्या बँगल्स लागतील त्याच्यावर मॅचिंग कोणती ज्वेलरी घालायची आहे, आर्टिफिशियल ज्वेलरी असेल तर ती कोणती घालायची, अ, इवन बांगड्यांचा पण असं छान सेट करून ठेवायचा, व व्यवस्थित तो रॅप करून ठेवून द्यायचा एका बॅगमध्येच किंवा, अ, म्हणजे समोर दिसेल असा, म्हणजे मग साडी घातली, बँगल्स घातल्या की आपला सेट पटापट तयार व्हायला आपण मोकळे. त्याचप्रमाणे आधी थोडंसं डिसाईड करून ठेवायचं की कोणती हेअरस्टाईल आपण करणार आहोत, कारण ऐन वेळेवर खूप गोंधळ होतो आणि घरातली जर मेन बाई असेल तर अजूनच सगळ्या कामांमध्ये आपण बिझी राहतो. त्यामुळे, अ, ह्या गोष्टी थोड्याशा आधी डिसाईड करून ठेवल्या की मग आपलं काम सोपं होतं आणि आपल्यालासुद्धा कामांसोबत नटता येतं. नंबर दोन म्हणजे, अ, जेव्हा सणांना तर कामं भरपूर असतात, काय करायचं, सगळीच कामं एकटीने न करता घरामध्ये सगळ्यांना वाटून द्यायची. नाहीतर मग काय होतं, आपण करायला जातो सगळीच कामं आणि आपण दमतो. कधी कधी आम्हा आपल्या बायकांना असं वाटत असतं की जाऊ द्या, हे काम समोरच्याला सांगायचं, तो कधी करेल, कधी देईल, मी कधी पूर्ण करू, त्या आपणच करून घेऊ, त्याच्यापेक्षा जाऊ दे, कोणाला सांगणंच नको, असं होतं. आणि मग आपणच सगळी कामं करतो आणि कुठेतरी आपण दमतो आणि मग आपली चिडचिड होतेच. नाही म्हटलं तरी एंड ऑफ डेला चिडचिड होतेच आणि मग ती एकतर स्वतःवर निघते किंवा मुलांवर निघते, असं होतं. त्यापेक्षा कामं छान मस्तपैकी वाटून घ्यायची आणि करायची, म्हणजे मग, अ, सगळे मदत करतात, पण सगळे क-, म-, सगळ्यांना पण इन्व्हॉल्व केल्यावर छान वाटतं. तिसरी गोष्ट म्हणजे जो काही तुम्ही स्वयंपाक सणासुदीला करणार आहात, जसं मो आता गणपती आहेत तर मोदक, लाडू, हे कॉम खीर हे तर असतंच, पण त्या व्यतिरिक्त कोणती भाजी करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची आहे किंवा त्यासाठी पूर्वतयारी काय लागणार आहे ही थोडीशी आधीच करून ठेवायची. वाटण लागणार आहे का, कारण वाटण केल्यावर फ्रीजमध्ये ते राहतं, वाटण लागणार आहे का किंवा अजून कोणत्या गोष्टी लागणार आहेत, किंवा पाहुणे येणार असतील तर त्या plates, paper plates, glass glasses असं सगळ्या वस्तू लागतात, तर त्या आधीच आणून ठेवायच्या, म्हणजे ऐन वेळेवर गडबड होत नाही. आणि आधी आणून ठेवल्या तर त्या कुठे ठेवलेल्या आहेत हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं, नाहीतर मग पाहुणे येतात आणि मग हे कुठे ठेवलं रे, इथेच होतं असं होतं. तसं होऊ नये म्हणून मग आधीच आणून ठेवायचं आणि कुठे ठेवलं हे आपल्या व्यतिरिक्त पण अजून कोणाला तरी सांगून ठेवायचं घरामध्ये. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट ही म्हणजे आपण कामाच्या गडबडीत असलो की आपण पाणी खूप कमी पितो. थांब नंतर पिते, थांब एवढं काम झाल्यावर पिते असं होतं. आणि मग पाणी जेव्हा आपण कमी पितो तेव्हा आपल्याला डिहायड्रेशन सारखं होतं आणि कामं पण असतात, थकवा पण येतो आणि वरून आपण पाणी पण पित नाही. त्यामुळे होतं काय की डोकं दुखणं किंवा असं अगदी डोकं खेचल्यासारखं होणं, पाय असे ओढल्यासारखं होणं, असा त्रास होतो. म्हणून मग जरी कामं असतील तरीसुद्धा थोडासा वेळ काढायचा, एक एखाद मिनिटभर बसून पाणी प्यायचं, म्हणजे मग तेवढं कामांमधून ब्रेकसुद्धा मिळतो आणि हलकंसं बसणं झाल्यावर आपल्या पायांनासुद्धा थोडासा आराम मिळायला मदत होते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट काय होते, आपण बायका काय करतो की कामाला लागलो की लागतोच आणि मग जेव्हा तयारीची वेळ येते, आता कोणती पूजा असेल, आपल्याला तयारी करायची आहे, तर मग आपण काय म्हणतो, जाऊ दे, घरातच आहे ना, कुठे जायचं आहे बाहेर, जाऊ दे, ही सा पटकन साडी घालून घेऊ किंवा मग मी नंतर आवरते. आणि मग जेव्हा आपण म्हणतो की नाही एवढं काम झाल्यावर मी आवरते, नंतर आवरते, मग नंतर तर ते राहूनच जातं. मग आपल्याला झटपट कशी पण तयारी करावी लागते. आणि मग किंवा आपण असं म्हणतो की नाही तू करून घे मग मी करेल, मी नंतर करेल, आणि मग अशा गडबडीमध्ये आपली तयारी राहून जाते. म्हणून मग असं न करता आप थोडासा वेळ मार्जिन ठेवायचा की आपल्याला पण छान सुंदर नटायचं आहे, सजायचं आहे आणि घरात असलं म्हणून काय झालं, पण तरीसुद्धा छान स्वतःला प्रेझेंट करायचं, म्हणजे आपल्याला पण छान वाटेल आणि घरामध्ये पण मस्त वाटेल. शेवटचा पॉईंट म्हणजे ज्याप्रमाणे आपण पाणी व्यवस्थित प्यायला पाहिजे त्याचप्रमाणे कामाच्या गडबडीमध्ये आपण नाश्ता करायचा राहू देतो किंवा जेवण पटपट करतो, इतकं पटपट करतो की बस नाही गं हे काम आहे, दुसरं ते काम आहे, आहे कामं भरपूर असतात, मान्य आहे, पण तरीसुद्धा वेळच्या वेळी खाणं किंवा आता जर नाश्त्याची वेळ आहे आणि नाश्ता आपण सगळ्यांसाठी केलेला आहे, तर आपण काय करतो की सगळ्यांना देतो नाश्ता, हां तू खा, तू खा, तू खा, सगळ्यांना तर द्यायलाच पाहिजे, देतो आणि त्यानंतर स्वतः मात्र खात नाही किंवा खाते मी नंतर, तशीच मग ती प्लेट राहते, मग तो गार होतो आणि मग नंतर एकदम आपण जेवतो. आणि सणावाराला कसं असतं, हेवी जेवण असतं, तेलकट असतं, मसालेदार असतं, सगळं एकत्र असतं. मग आपल्याला काय होतं, पोटात खूप मोठा गॅप होतो किंवा आपण घाईघाईत जेवतो, मग आपली ॲसिडिटी शूट होते आणि ॲसिडिटी जेव्हा येते तेव्हा डोकं दुखणं, उगाच गरगरणं, मळमळणं असं सुरू होतं. त्यामुळे मग सगळ्यांना जर आपण नाश्ता दिला तर बसून पाच मिनिट लागतील, पण नाश्ता आपण सुद्धा करून घ्यायचा, म्हणजे मग अगदीच पोटात खूप मोठा गॅप पडणार नाही आणि ॲसिडिटी होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ॲसिडिटी जेव्हा होते तेव्हा आपली इतकी चिडचिड होते, अगदी म्हणजे असं वाटतं की आवाजच नको, काहीच नको असं वाटायला लागतं. त्यामुळे मग स्वतःची काळजी घ्यायची.
तर ह्या काही गोष्टी होत्या. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही यापैकी कोणती गोष्टाची टाळाटाळ करता नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि हे सगळे सण एन्जॉय करा.